नमस्कार, नाव साईनाथ रावते, पालघर जिल्हा एकता संघर्ष संघटन पालघर जिल्हा अध्यक्ष. आज तुम्ही इथे बघू शकता, आम्ही या आज पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आम्ही या ठिकाणी आज आलो आहोत आणि आज एका विशिष्ट निवेदनाच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो की आज आम्ही माननीय पोलीस अधीक्षक पालघर जिल्हा सो कार्यालय पालघर यांना आम्ही आज मोर्चाचं निवेदन दिलेलं आहे. मोर्चा एकता संघर्ष संघटनच्या वतीने आज आम्ही एक मोर्चाचं निवेदन दिलेलं आहे आणि या ठिकाणी मी तुम्हाला सविस्तर सांगू इच्छितो की गेल्या काही 5 महिन्यापासून एका वेडे गावातील नैना धर्मा फेसरडा या आदिवासी महिलेवर प्रचंड असा अत्याचार झालेला आहे. अमानुषपणे एक तिला मारहाण झालेली आहे. जवळपास 8 ते 10 पुरुषांनी तिला मारहाण केली, तरी देखील मनोर पोलीस स्टेशनने कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी दाद घेतलेली नाही. आणि या अनुषंगाने जर आम्ही पाहिलं, त्याच्यामध्ये तिला मदत करायला गेलेल्या असे काही आदिवासी कार्यकर्त्यांवर देखील खोट्या स्वरूपाचे गुन्हे दाखल केलेले आहेत. आणि तिसरा मुद्दा जर सांगायचा झाला तर पालघर जिल्ह्यामध्ये अनेक असे आदिवासी लोक आहेत, ज्या आदिवासी लोकांवर खोट्या धर्मांतराचे आरोप केले जात आहेत. यांना तात्काळपणे त्या ठिकाणी त्यांना आळा बसावा, तात्काळ हे सगळं बंद व्हावं म्हणून आम्ही याचा उद्रेक म्हणून येत्या 6 ऑक्टोबर 2025 या दिवशी आम्ही या पालघर अधीक्षक कार्यालयावर एक ठिय्या आंदोलन करणार आहोत. अशा या आंदोलनासाठी लगभग लगभग पालघर जिल्ह्यामधून हजारो आदिवासी लोक रस्त्यावर येऊन या ठिकाणी आंदोलन करणार आहेत. तर मी या एकता संघर्ष संघटनचा पालघर जिल्हा अध्यक्ष म्हणून आज आपल्यामध्ये पालघर जिल्हा उपाध्यक्ष विलास बरड साहेब आहेत. त्या ठिकाणी या ठिकाणी उपाध्यक्ष म्हणून शंकर हिलीम देखील आहेत. तर या ठिकाणी मी तुम्हाला सर्वांना आवाहन करतो की येत्या 6 ऑक्टोबर 2025 रोजी आम्ही सर्व आमच्या सगळ्या आदिवासी समाजाच्या सगळ्या लोकांसहित आम्ही या ठिकाणी येणार आहोत. तर आम्ही तुम्हाला देखील आवाहन करतो, पालघर जिल्ह्यातल्या सगळ्या विश्वासू लोकांना आणि जे आदिवासी लोक आहेत, जे पण ज्यांच्यावर खोट्या स्वरूपाचे आरोप केले जात आहेत, धर्मांतराचे आरोप केले जात आहेत, त्यांनी सर्वांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं, अशा प्रकारे मी सर्व आज पालघर जिल्ह्यातल्या आदिवासी लोकांना आवाहन करतो. तर तुम्ही देखील या. आम्ही अशा प्रकारचं आज या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. तुम्ही बघू शकता, एकता संघर्ष संघटनेच्या लेटर पॅडवर, माझ्या लेटर पॅडवर मी या ठिकाणी हे निवेदन दिलेलं आहे. तर या निवेदन तुम्ही सर्वजण येऊन आपण या आंदोलनाला एक यश प्राप्त होईल. या आंदोलनातून जे काय आपल्याला हवं आहे, जे काय आपल्याला ज्या आंदोलनातून आपल्याला ज्या आपल्या मागण्या आहेत, त्या तात्काळ आपण पूर्ण केल्याशिवाय हे आंदोलन मागे घेणार नाही. अशा प्रकारचं या ठिकाणी मी आपणा सर्वांना आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.